सांगितलं ना, चार चार बाटल्या घेऊन या. किती बाटल्या आणलेल्या आहे सौरभ? किती पाण्याच्या बाटल्या आणलेल्या? संपवलीस ना पराग? संपल्या का बाटल्या?
मी चार रन दिले, पण एका रिकाम्या गेल्या. त्या स्टेशनला भेटेल पाणी म्हणून.
हा हा राजू भिकारी.
भेटलं ना काय?
तुझ्या कुठे बाटल्या?
संपल्या.
बाटली रे. तो बाटली एवढ्या. ही 10 रुपयाची बाटली.
एक पुसून पाणी बाद झालं.
पिण्यालायक वाटतंय का? मग चल.
हा, जास्त पाणी पिऊ का? एक गोट पिया. आणखी कसं आहे पाण्याची समज आपल्या कमतरता काय ते किंमत, पाण्याची किंमत.
व्हॅल्यू ऑफ वॉटर दादा दाखव.
आणि आता फिल्टर करून प्यावं लागणार आहे.
पाण्याची किंमत आज सगळ्यांना कळाली. प्युरिफायर.
वेस्टेज झालं म्हणा.
नाही नाही, भरपूर आहे पाणी, भरपूर आहे.
राजू purifier lol.
आमच्या इकडे पाणी सगळं प्युरिफायर मिळेल. राजू प्युरिफायर, ॲक्वागार्ड संस्थापक राजू. कुणी केलं नाही यश, आणलंय वडून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून धावलंय करून, जपणार नाही.
लाचार बनवून.
आता नव्हतं होत सांगायच. दाद्या, आम्ही ठरलोय आजच. अवक किती किती रे बाबा, बाबा रे बाबा.
किती ते कष्ट.
कसं वाटतं तुला दाद्या? खरं खरं सांग.
अजून बाकी आहे.
प्या प्या प्या. सह्याद्रीतलं थंडगार गोड आणि गोड पाणी.
प्या. जास्त पिऊ नका.
जाताना घेऊन ना तिथून पाहिजे.
स्वर्गापेक्षा गोड पाणी.